lagnanatrhoilchprem आजचा एपिसोड 64 पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आपण सबस्क्राईब करूया आणि पाहूया की आजच्या एपिसोडमध्ये नक्की काय झालेलं आहे.
यापुढे तू माझी वहिनी असशील, माझ्या मोठ्या भावाची बायको, मिसेस काव्या पार्थ देशमुख, समजलं ना? आणि मी हे विसरणार नाही की शेवटपर्यंत तू कुणालाही सांगितलं नाही. मी तुझ्यासमोर होतो, मी तुझ्यासोबत होतो आणि मी तुला सांगत होतो की आपण सगळ्यांना सांगूयात, तर तू ते सांगितलं नाहीस. आता जीवा तिथून निघून जातो आणि काव्या चक्कर येऊन खाली पडते. ती ते सगळं आठवून खाली कोसळून जाते, कारण तिला मानसिक त्रास होत असतो या सगळ्याच गोष्टींचा. तिला समजून घेणारं असं कुणीच नसतं आणि ती चक्कर येऊन खाली पडते. जीवा बाहेर जातो आणि तेवढ्यात इकडे पाहतोय तर काय, पार्थला त्याची आई समजवत असते की आता काव्या तुझी बायको आहे आणि तिला बायको मान आणि तिला समजव. तर तो बोलतो की इथे मलाच मी समजलेलो नाही आहे, मलाच एवढा त्रास होतोय, तर तिला मी काय समजवणार? तर त्याची आई बोलते की तुलाच पुढाकार घेतला पाहिजे हे सगळं समजवायला, आणि तर तू जाऊन तिला समजव. आणि इकडे जीवाचं मात्र सगळं पहिल्या काही आठवणी आठवून त्याला भरपूर वाईट वाटत असतं. आणि यानंतर पार्थ काव्याच्या रूममध्ये जातो आणि पाहतात तर काय की काव्या चक्कर येऊन खाली पडलेली आहे.
पार्थची आई म्हणते काव्याला पटकन हॉस्पिटलला घेऊन जा आणि पार्थ तिला घेऊन हॉस्पिटलला निघतो. तेव्हा पार्थची आई म्हणते तिथे काय झालेलं आहे ते आम्हाला कळवा. आता गावकरी आणि नंदिनी आणि तिच्या घरचे सगळेजण बाहेर उभे असतात, तर विचारतात की काय झालेलं आहे काव्याला. तर तो म्हणतो की जेव्हा मी रूममध्ये गेलो तेव्हा काव्या चक्कर येऊन पडलेली होती. आणि तो रागारागाने विचारतो सरपंचाला की मी आता तरी हिला घेऊन जाऊ का हॉस्पिटलला? तर तो म्हणतो ही काय विचारण्यासारखी गोष्ट आहे का, ती तुमची बायको आहे आणि तुम्हाला घेऊन जावंच लागेल ना, तुम्ही नाही जाणार तर कोण घेऊन जाणार? असं बोलून तो सांगतो की यांना तालुक्याच्या हॉस्पिटलला घेऊन जा. आणि पार्थ तिथून निघून जातो आणि नंदिनीसुद्धा निघत असते. तोपर्यंत तिला गावकरी अडवतात आणि म्हणतात तू कुठे निघालीस, तू कुठेही जायचं नाही. तर नंदिनी म्हणते अहो ती माझी बहीण आहे आणि ती आजारी आहे आणि मला जाऊ द्या. तर ते गावकरी म्हणतात की नाही, तू कुठेही जायचं नाही आहे, हा सगळा प्रसंग तुझ्यामुळे आलेला आहे. आधीच या गावातून जाऊन तू आमच्या नावाची नाचक्की केलेली आहेस, तू आता तुझ्या पाठी बहिणी राहिलेल्या आहेत त्यांचा विचार कर, तू इथून कुठेच जायचं नाही. तुझ्यामुळे तुझ्या माम्या बहिणीचं लग्न मोडता मोडता राहिलंय, समजलं ना, आता कुठं पळून निघालीस, असे तिला गावकरी म्हणतात. सरपंचाची बायको म्हणत असते. तोपर्यंत नंदिनी म्हणते अहो मी कुठे पळून गेली होती, मला तर मी पळून गेली नव्हती, मला किडनॅप केलं होतं. तेवढ्यात सावकरी म्हणतो की ठीक आहे, तुम्ही पळून गेला नव्हता किंवा तू पळून गेली नव्हतीस यावर आमचा विश्वास आहे, पण हळकून कोणाच्या हातात बांधलं? तुमच्या हातात बांधलं. हळद कोणाला लागली? तुम्हाला लागली. मेहंदी कोणाच्या हाताला लागली? तुमच्या बहिणीच्या हाताला लागली का तुमच्या हाताला लागली? आणि लग्न कोणाचं झालं? तर तुमचं नाही तर बहिणीचं झालं. तर लग्न कोणाचं व्हायला पाहिजे होतं? तर तुमचं, हो ना? मग नंदिनी म्हणते, अहो हे काय बोलताय तुम्ही, तुम्ही काय बोलताय मला? तर तेवढ्यात सावकर म्हणतो, बरोबर बोलतोय मी, काय चुकीचं बोलत नाहीये. होणारी नवरी चुकून एकदा बाहेर नेलं तुम्हाला, पण आता बाहेर जाऊ नका, आता पाऊल बाहेर टाका ते तुमचं लग्न झाल्यावरच. आता हे ऐकून नंदिनी एकदम शॉक होऊन जाते. नंदिनी म्हणते, कोणाचं लग्न? माझं लग्न? माझं लग्न कुणाशी? माझ्या गळ्यात जो हार टाकणार होता त्याला तर तुम्ही माझ्या बहिणीच्या गळ्यात हार टाकायला लावला, मग तुम्ही कोणाशी माझं लग्न लावून देताय? तर सरपंच म्हणतात, समजावा तुमच्या मुलीला, घालमेल होतीये तिच्या जीवाची, समजावा तिला, पण रीत तर पाळावी लागेल ना. तर नंदिनीचे वडील हात जोडतात आणि म्हणतात, यशवंतराव सगळं थांबवा कुठेतरी, माझ्या एका मुलीचा बळी गेलाय आणि आता दुसऱ्या मुलीचा माझ्या बळी जाऊ देऊ नका, प्लीज थांबवा कुठेतरी, मी तुमच्यासमोर हात जोडतो. कारण जिचं लग्न ठरलं होतं ती बिन लग्नाची जर आमच्या गावातून परत गेली तर ते तरी कुठे बसणार आहे आमच्या परंपरेत, असं बोलून यशवंतराव तिच्या वडिलांचे तोंड बंद करतात. मुलगी इथे नव्हती, हिला काही माहिती नाहीये, पण तुम्ही तर होता ना इथे. आता हे सगळं गावकरी ऐकत असतात आणि सगळे एकमेकांच्या तोंडाकडेही बघत असतात. परत या सगळ्यातून जायचंय का तुम्हाला? तुम्ही नाही म्हणणार, ही मुलगी नाही म्हणणार, मग गावकरी भडकणार, मग गावकरी परत मारायला उठणार, जाळपोळ करायला उठणार, काळं फासायला उठणार. हेच परत तुम्हाला करायचं आहे का? संग्रामचं लग्न मोडणार, परत हेच हवं आहे का तुम्हाला? तेवढ्यात नंदिनी बोलते, मिन्नल संग्रामचं लग्न का मोडेल? त्यांचं काय संबंध आहे या सगळ्याशी? काय बोलताय तुम्ही, कुठल्या जगात जगताय? मी सुद्धा एका NGOमध्ये काम करते. हो आम्हाला माहिती आहे तुम्ही एका NGOमध्ये काम करता आणि अशीच मोडलेली लग्न, थकलेली लग्न तुम्ही लावून देता, हे आम्हाला माहिती आहे. आम्ही पण पंचकृषीत सांगू की जी मुलगी अडलेली लग्न लावून देते तिचं लग्न लावून आम्ही दिलं. तर नंदिनी म्हणते, अहो हे काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का की तुम्ही काय बोलताय? नंदिनीचे मामा म्हणतात, अगं नंदिनी तू कुणाबरोबर बोलतेस ना, थोडे याचे तरी भान ठेव जरा. स्वतःच्या मर्जीने पळून गेलीस आणि मोठ्यांशी कसं बोलायचं हे कळतही नाही, लाज कशी वाटत नाही तुला? मामा अरे मी जे घडलं ते तुझ्या समोरच घडलं ना, मी स्वतःहून पळून नाही गेले. सगळं जे घडलंय ते दीपकमुळे घडलंय ना, मग तुम्ही मला का सगळे बोलताय?
आणि सरपंच म्हणतात, आता हे बघ, दीपक हा कुणाला माहिती नाहीये, तो या मंडपात आला हेही कुणाला माहिती नाहीये आणि कुणी त्याला ओळखतही नाहीये. जर कुणी ओळखत असेल तर सांग आम्हाला, कुणी त्याला पाहिलं सुद्धा नाहीये. खरं खोटं काय समजायचं आम्ही, असं सरपंच बोलत असतात. तर नंदिनी म्हणते, कोण काय समजतं याने फरक नाही पडत मला, माझ्या घरच्यांचा माझ्यावरती विश्वास आहे, बस एवढंच आम्हाला माहिती आहे. मामा म्हणतात, त्या विश्वासाचं काय करायचं, लोणचं घालायचं आहे का? तुझ्यामुळे मंडपात काव्याला बसावं लागलं, तुझ्या आई वडिलांना मान खाली घालावी लागली आणि आता त्या विश्वासाचं काय घेऊन बसलेले आहेस? तुला आता काहीतरी करायला भेटतंय, तिथे तू करायचं सोडून तू स्वतः बोलायला लागली आहेस का सगळ्या मोठ्यांना उलटं? तेवढ्यात मामी म्हणते, होय नंदिनी, आमची आबरू वाचवायला, आमच्या मिनलचं लग्न वाचवायला काव्या बाहुल्यावर चढली. तिने खूप प्रयत्न केले ग माघार घ्यायचे, पण नाही जमलं तिला. ह्या गावकऱ्यांनी तसं होऊच दिलं नाही. बाळा, गावं ही अशीच असतात. काव्या ही स्वतःचे विचार मांडणारी, सगळ्यांशी आपलं मत मांडणारी अशी मुलगी होती, तरीसुद्धा तिला तिचं मत मांडून माघार घेता नाही आलं. तुझं तर लगीन होणार होतं, हे गावकरी आहेत ना, तुला लगीन झाल्याशिवाय इथून नाही सोडणार बघ. तिने सगळीकडे पाहून बाबांना म्हणते, बाबा अहो तुम्ही तरी बोला ना काहीतरी. तर तिचे बाबा म्हणतात, काय बोलू बाळा सांग. बाप म्हणून मगाशी मी एकदा हारलोय आणि आता पुन्हा मान कापून घ्यायला उभा आहे बघ मी. कळतंय बाळा, मला सगळं कळतंय, पण माझे हात कापले गेलेत, माझी जीभ छाटली गेले, काय करू बाळा सांग मला. हे गावकरी आपल्याला त्यांच्या नियमांच्या पलीकडे जाऊ देणार नाहीत. आपल्याला त्यांच्या नियमांपुढे आपली मान खाली झुकवावीच लागणार आहे. तू नंदिनी मगाशी विचारलंस ना, काव्याला तुम्ही लग्नासाठी का उभं केलं, कसं उभं केलं? बाळा हे असंच, आणि तुला आम्ही आता उभं करणार आहोत सेम तसंच. आता नंदिनीला हे ऐकून भरपूर शॉक बसलेला असतो आणि नंदिनीला कळतच नसतं की काय करायचं आहे. तर बघूया आता नंदिनी पुढच्या एपिसोडमध्ये काय करते आणि लग्न कोणाशी करायला तयार होते, तिच्याशी कोण लग्न करणार आहे, हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहू उद्या आपण या एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे. तुम्हाला काय वाटत आहे ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.